छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त मोरेवस्ती, चिखली, पिंपरी चिंचवड येथे 19 फेब्रुवारी रोजी मुलींच्या मशाल दौडचं आयोजन करण्यात आलं. तिकोणा ते मोरेवस्ती 44 किलोमीटर मशाल दौड घेऊन शाळकरी मुलींनी एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून मुलींच्या संघाने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी या मशाल दौडचं आयोजन केलं. यामध्ये 7 वर्ष ते 24 वर्ष वयोगटातील मुलींनी सहभाग घेतला. यामध्ये दीप्ती पाटील, भक्ती दहिफळे, श्वेता लिमन, श्रुती कांबळे, सानिका माने, आराध्या भोर, अवंती पांडे, प्रतीक्षा चव्हाण, देवश्री बुगदलवार, पूर्वा गारगोटे, रेवा आव्हाड, गार्गी महाजन, दुर्गा गारगोटे, ज्ञानेश्वरी पोपळघट, माही चौधरी, तनुश्री चौधरी, साक्षी माने, जान्हवी माने यांनी सहभाग घेतला. या सर्व मुलींना प्रशिक्षक म्हणून संजय शेलार, अक्षय खानविलकर, सागर चव्हाण, श्रद्धा शेलार, मंगेश काटकर, प्रफुल्ल प्रधान यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर दीपक महाजन, गुणवंत इंगळे, हेमनाथ पिल्ले, आरती बुगदलवार, माधुरी आव्हाड, वैशाली महाजन, अंजली पांडे, सविता लिमन, छाया कांबळे, मंजू चौधरी, दीपाली भोर यांचं विशेष सहकार्य लाभलं. पिंपरी चिंचवड चिखली येथील तिकोणा ते मोरे वस्ती 44 किलोमीटर मशाल दौडचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्रातील हा पहिला ग्रुप ज्याची नोंद एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.